काकासाहेब साळुंखे पाटील यांचा राजकीय वारसा पुढे घेऊन जात असलेले माननीय दिपकआबा साळुंखे पाटील व राजकीय डावपेच हे शरद पवाराकडून शिकलेले आपले राजकीय नेते, सर्वसामान्य जनतेचे नेते माननीय दिपकआबा साळुंखे पाटील आज बेंगलोरमध्ये स्नेहभेट म्हणून आज इथे आलेले आहेत. तर दिपकआबा पाटील हे सर्वसामान्य जनतेचे नेते म्हणून ओळखले जातात, कारण सांगोल तालुक्याचे राजकारण हे दीपक आबाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कारण आजपर्यंत गणपतराव देशमुख यांचा बालेकिल्ला असलेल्या या सांगोल तालुक्यामध्ये स्वतःचे एक अस्तित्व निर्माण केलेला हा नेता आज आपल्या समोर इथे उपस्थित आहे. कारण गणपतराव देशमुखाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपले स्वतःचे अस्तित्व टिकवून आपल्या समाजाचे कार्य करणे हेच, कारण सत्तेमध्ये असलेल्या आमदाराच्या सभेला जेवढी लोक नसतात तेवढे लोक आबांच्या ऑफिसमध्ये दररोज भेट देतात. कारण आबा हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवतात. आबा हे असे एक नेते आहेत की जागेवर फटका, म्हणजेच आबाकडे एखादं काम घेऊन गेला तुम्ही आणि एखादा अधिकारी तो जर काम करत नसला तर आबा त्या व्यक्तीच्या समोरच त्या अधिकाऱ्याला फोन लावत असतात व याचे काम का नडले आहे हे जाग तिथेच विचारतात. असला हे एकमेव नेता महाराष्ट्रातच हा एकमेव नेता असेल जो समोरासमोर जनतेचे प्रश्न असे सोडवत असेल. असा नेता आमच्या सांगोल तालुक्याचा आमदार व्हावा हा प्रत्येक जनतेचं व प्रत्येक सर्वसामान्य लोकांचं एक स्वप्न आहे. तर मनातील आमदार आता नाही पाहिजे, तर प्रत्यक्षात आबा आमदार पुढच्या निवडणुकीला पाहिजेत, एवढंच आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. व आबांना यावेळी आमदार करायचं व आबांनीच पाठीमागे द्यायचं नाही, कारण आजपर्यंत गणपतराव देशमुखालाही आमदार आबाच करत होते आणि आता गुवाहाटीलाही शहाजी बापूंना जे पाठवलं होतं ते आबांनीच पाठवलं होतं. तर आता पुढच्या वेळी आपण आबाला आपण पुढे आमदार करूनच पाठवायचं आहे मुंबईला, एवढीच मी तुम्हा सर्वांना सांगोल तालुक्यातील जनतेला विनंती करत आहे व माझे दोन शब्द पूर्ण करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.